मुलांनो, तुम्हाला बोर्डावर दिलेली वेळ इंग्रजीमध्ये लिहायची. ओके, एक नंबरला आलेली आहे साक्षी.
Half past 10.
Half past 10. Okay, लिह. काय घाबरू नका, बिंदास लिहायचं. Okay, very good. चला, 2 नंबरला कोण येणार आहे? Preeti.
5 minutes past 8.
25 minutes past 8. Very good. हां, आता लिहून काढ. Very good. चला, 3 नंबरला कोण येणार आहे? 3 नंबरला कोणती वेळ दिलेली आहे Shri Ganesh?
Quarter past 6.
Quarter past 6. Very good. A okay, past किती? 6. हां, व्हेरी गुड. 4 नंबर शुभांगी, 4 नंबरची वेळ, त्या वेळेचं वाचन कर.
Quarter to 4.
Quarter to 4. Very good. Very good. हां, 5 नंबरची वेळ लिहायला आलेली आहे अर्पिता. 5 नंबरला कोणती वेळ दिलेली आहे अर्पिता?
10 minutes past 4.
10 minutes past 4. Very good. Very good. चला, 6 नंबरची वेळ लिहायला कोण येणार आहे? सिद्धिका.
10 minutes to
हां हां, 10 minutes to 10. Very good. Arushi. हां आरुषी, वाच दिलेली वेळ.
20 minutes past 5.
20 minutes past 5. लिहिता येते? हां, ओके, लिहि. Very good. हां, पास्ट 5. Very good. चला, शेवटची 6 नंबरची वेळ वाचण्यासाठी.